Hello friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला D M E R वाहनचालक ड्रायव्हर हे जे पोस्ट आहे त्याकरिता तांत्रिक प्रश्न आपण बघणार आहोत. आजच्या व्हिडिओतील विषय आहे वाहतूक नियमांचे आणि रस्त्यांचे चिन्हांचे ज्ञान. त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यामध्ये टॉपिक आहेत knowledge of traffic rule and road sign, generalize knowledge of spare part related to automobile, generalize knowledge of faults and repair in motor vehicle, knowledge of basic safety standard to be followed while driving a motor vehicle. तर परीक्षेत तुम्हाला चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत ऐंशी गुणांसाठी. तर लक्षात घ्या, आपण याच्याकरिता आठशे प्लस प्रश्न तयार केलेत दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. हे जे मटेरियल आहेत हे तुम्हाला इंग्लिश आणि मराठी भाषेत उपलब्ध आहे, मराठी भाषेतसुद्धा उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही आजच परचेस करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. सोबत परीक्षेत तुम्हाला नॉन टेक्निकल मटेरियल देखील विचारलं जाणार आहे. साठ प्रश्न एकशे वीस गुणांसाठी ते देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये संपूर्ण सिलेबस आपण कव्हर केला आहे. याविषयी आपण व्हिडिओच्या शेवटी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, What does red traffic light indicate? लाल ट्रॅफिक लाईट काय दर्शवते? Go, stop, slow down, turn right. आता रेड लाईट आला म्हणजे काय? अगदी सोपा प्रश्न आहे. तर काय सांगतो तो? तो इंडिकेट करतो की स्टॉप म्हणजे आता थांबायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, What shape is stop road sign? Stop road साईनला कोणता आकार असतो? ऑप्शन आहे सर्क्युलर असतो, ट्रायंग्युलर असतो, ऑक्टँगल असतो की स्क्वेअर असतो? सांगा. आपण काय करायचे, जेवढे प्रश्न बघणार आहे ते तुम्ही स्वतः ट्राय करा, त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचे. सपोज आता दोन नंबरचा प्रश्न बघताय ना, two dash A B C D, तुमचं काय उत्तर असेल ते खाली कमेंट करा. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करा, जेणेकरून काय होईल, तो प्रश्न लक्षात राहायला मदत होईल. तर याचे योग्य उत्तर आहे ऑक्टँगल असतो. यानंतर पुढील प्रश्न, What colour are warning road sign usually? सावधगिरी दर्शवणारे रोड साईन सहसा कोणत्या रंगाचे असतात? ब्ल्यू, रेड, येलो की ग्रीन? तर हे कोणत्या रंगाचे असतात? तर राईट आन्सर आहे येलो. यानंतर पुढील प्रश्न, What does flashing yellow traffic signal mean? Flashing पिवळ्या ट्रॅफिक सिग्नलचा अर्थ काय? ऑप्शन आहेत stop immediately, proceed with caution, speed up की टर्न लेफ्ट. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक B, proceed with a caution. पुढील question, Which side will you drive on India? भारतामध्ये कोणत्या बाजूला वाहन चालवायचे असते? ऑप्शन आहेत लेफ्ट, राईट, आयदर साईड की मिडल ऑफ रोड. आपण सर्वच गाडी चालवतो, तर कोणत्या साईडला गाडी चालवली पाहिजे? तर ती डाव्या बाजूला. पुढील प्रश्न, What does a circular blue sign generally indicate? Circular निळा साईन सामान्यतः काय दर्शवतो? प्रोहिबिशन, मॅन्डेटरी इन्स्ट्रक्शन, वॉर्निंग की इन्फॉर्मेशन?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, आवश्यक सूचना. पुढील प्रश्न, What is the speed limit in residential area unless otherwise posted? गृह परिसरातील गतिमर्यादा काय आहे जर काही वेगळे नसेल तर? वीस किलोमीटर पर हवर, तीस, पन्नास की ऐंशी? सांगा, रेसिडेन्शियल एरियामध्ये तुमचा स्पीड किती असला पाहिजे? तर राईट आन्सर आहे पन्नास किलोमीटर प्रति तास. यानंतर पुढील प्रश्न बघतो आहोत. What does yellow diamond shape sign indicate? पिवळ्या हिरव्या आकाराचा साईन काय दर्शवतो? हिरोळ्याचा म्हणजे diamond shape. Mandatory stop, warning a caution, no entry की पार्किंग झोन? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, वॉर्निंग, सावधगिरी किंवा इशारा. पुढील प्रश्न, When must you use horn while driving? वाहन चालवताना हॉर्न कधी वाजवायचा? Always when moving, to warn other driver, pedestrian, at red light, to greet friend. म्हणजे जेव्हाही तुम्ही गाडी चालवताय तेव्हा वाजवत राहायचा. तुम्हाला कोणी सपोज ड्रायव्हर किंवा पेडिस्ट्रियन समोर आला तर वाजवायचा, किंवा लाल सिग्नल आला मग वाजवायचा, की तुमचा मित्र दिसला मग वाजवायचा? तर याचं योग्य उत्तर आहे इतर वाहनचालक, पैदल प्रवाशांना सावध करण्यासाठी. पुढील प्रश्न, What does a no turn sing sign look like? No U turn sign कसा दिसतो? Arrow pointing straight, arrow making U turn with red slash, circular red sign, triangular pointing down. You टर्नचा shape कसा असतो? तर राईट आन्सर आहे arrow making U turn with a red slash, म्हणजे यू टर्न करणारा बाण आणि लाल रेषा. पुढील प्रश्न, What does a green traffic light mean? हिरवा ट्रॅफिक लाईट म्हणजे काय? Stop, ready to move, go की स्लो डाऊन? तर राईट आन्सर आहे गो. हिरवा सिग्नल आलं म्हणजे काय? पुढे जा. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you comment करायचं आहे. अशाच टॉपिकवर व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते देखील आपण खाली कमेंट करा. पुढील प्रश्न आहे, What should a driver do at a pedestrian crossing? पैदलधारकांच्या ओव्हरपासवर चालकांनी काय करायचे? स्पीड अप, स्पीड वाढवायचा. स्टॉप अँड गिव्ह वे, थांबायचा आणि जायला वाट द्यायची. हॉंक कंटिन्युअसली, हॉर्न वाजवत राहायचा. इग्नोर पेडिस्ट्रियन, जे पैदलधारक आहेत त्यांना काय म्हणता येईल की इग्नोर करायचं. तर याचा राईट आन्सर आहे stop and give a way, थांबा आणि त्यांना मार्ग द्या. पुढील प्रश्न, What colour are regu regulatory traffic sign usually? नियामक ट्रॅफिक साईन सहसा कोणत्या रंगाचे असतात? Blue, red and white, yellow की ग्रीन? सांगा.
आणि विद्यार्थी मित्रांनो, जो आपण कोर्स केला आहे तुमच्यासाठी वाहन चालक ड्रायव्हर या पोस्टसाठी अगदी क्वालिटी कंटेंट आपण तयार केलं आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, आवर्जून मटेरियल घ्यायचं आहे, परीक्षेत तुम्हाला फायदा होणार आहे. प्राईस देखील आपण कमी ठेवली आहे, अडीचशे रुपये प्राईस आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, रेड अँड व्हाईट. पुढील प्रश्न, What is indicated by white line on the road? रस्त्यावर पांढरी रेषा काय दर्शवते? Lane divider, no overtaking, parking area की स्पीड बंप? रस्त्यावर जी पांढरी रेषा असते तर ती काय असते? योग्य उत्तर आहे लेन डिव्हायडर म्हणजे लेन विभाजक. पुढील प्रश्न, Which side of the road should driver overtake from? चालकाला जर ओव्हरटेक करायचा असेल तर तो कोणत्या साईडने केला पाहिजे? डाव्या साईडनी, उजव्या साईडनी, कोणत्याही साईडनी किंवा मधून? तर कोणत्या साईडने आपण ओव्हरटेक करतो? तर राईट साईडने करतो, कारण की गाडी आपण लेफ्ट साईडने चालवत असतो, तो ओव्हरटेक करताना आपण राईट साईडने केला पाहिजे. यानंतर पुढील प्रश्न, What does a triangular road sign usually signify? त्रिकोणी रोड साईन सामान्यतः काय दर्शवते? वॉर्निंग, मेंडेटरी ॲक्शन, प्रोहिबिशन की इन्फॉर्मेशन? तर काय दर्शवते? राईट आन्सर आहे वॉर्निंग. पुढील प्रश्न, How far should you keep from vehicle ahead in normal condition? साधारण परिस्थितीत समोरच्या वाहनापासून किती अंतर ठेवायचे? एक मीटर, दोन सेकंदचा गॅप, पाच मीटर की दहा मीटर? बघा, असे प्रश्न जे आहेत ते जर तुम्ही एकदा दोनदा जरी वाचले तरी तुम्हाला फायदा होणार आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन सेकंदाचं अंतर असलं पाहिजे. पुढील प्रश्न, When parking downhill on a road with a kerb, which way should you turn your vehicle? कर्बसह उतरणाऱ्या रस्त्यावर वाहन पार्क करताना चाक कुठे वाकवायचे? Away from kerb, toward kerb, straight ahead की एनी डिरेक्शन? तर लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर आहे कर्बाकडे, टुवर्ड्स कर्ब चाक ठेवलं पाहिजे. पुढील प्रश्न, What should you do when approaching a school zone? शाळा क्षेत्राकडे जाताना काय करायचं? Speed up, slow down and be alert, ignore sign, honk continuously. शाळा जर येते तर तुम्ही काय कराल? स्पीड वाढवाल, स्पीड कमी कराल आणि सावधगिरीने जाल. ते जे साईन असेल त्याला इग्नोर करून पुढे जाल की कंटिन्यू हॉर्न द्याल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्पीड कमी करायचं आणि सावध राहायचं. पुढील प्रश्न, What does a double solid yellow line on the road mean? रस्त्यावर डबल सॉलिड पिवळी रेषा काय दर्शवते? No passing on either side, passing allowed on both side, parking area की पेडेस्ट्रियन क्रॉसिंग? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक A, no passing on either side, दोन्ही बाजूनी ओव्हरटेक निषिद्ध.
तर आपण टेक्निकल मटेरियलविषयी तर बघितलं आहे की ज्यामध्ये तुम्हाला इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेत हे मटेरियल उपलब्ध करून देतोय. आता जे नॉन टेक्निकल मटेरियल आहे त्यामध्ये साठ प्रश्न एकशे वीस गुणांची आपण तयारी करत आहोत. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न आणि अधिनियमांची पी डी एफ, सामान्य ज्ञानचे प्रश्न, चालू घडामोडी, सामान्य ज्ञानमध्ये सर्व सिलेबस कव्हर केला आहे. एकशे दहा सर्व प्रश्नपत्रिका, full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरणाचे अठराशे प्लस प्रश्न प्लस नोट्स, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड हे सर्व तुम्हाला भेटत आहे. अठरा हजार पाचशे प्रश्न आहेत, प्राईज आहे चारशे नव्याण्णव रुपये. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. सेम कंटेंट तुम्ही ॲपद्वारे देखील घेऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ॲपद्वारे जर घेतलं तर त्याचा फायदा काय होईल, त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट या पी डी एफसोबत आपण फ्री प्रोव्हाइड करतोय, ज्यामध्ये टायमर असेल. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा मार्क आणि तुमचा रँक त्या ठिकाणी भेटणार आहेत. तर ऑनलाईन परचेस करा किंवा पी डी एफ स्वरूपात तुम्ही घेऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायचं आहे आणि जर तुम्हाला ह्या टॉपिकवर जर अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील आपण खाली कमेंट करा. Thank you.